मला भेटून जाताना, मला बोलून जाताना, मला भेटून जाताना, मला बोलून जाताना, जरासा हात घे हाती, मला सोडून जाताना. मला भेटून जाताना, मला बोलून जाताना, जरासा हात घे हाती, मला सोडून जाताना. तुझ्या वाटेवरी माझे कधी जर गाव आले तर, तुझ्या वाटेवरी माझे कधी जर गाव आले तर, मला बिलगून जा थोडे, मला बिलगून जा थोडे, मला टाळून जाताना. तुझ्या वाटेवरी माझे कधी जर गाव आले तर, मला बिलगून जा थोडे, मला टाळून जाताना. पुढे जे व्हायचे नव्हते खरे झालेच जर का तर, पुढे जे व्हायचे नव्हते खरे झालेच जर का तर, नको तू आठवू काही मला विसरून जाताना, नको तू आठवू काही मला विसरून जाताना. तसाही एकटा होता चितेवर देह पडलेला, तसाही एकटा होता चितेवर देह पडलेला. नको तू आसवे ढाळू, नको तू आसवे ढाळू, मला जाळून जाताना. नको तू आसवे ढाळू, मला जाळून जाताना. मला भेटून जाताना, मला बोलून जाताना, जरासा हात घे हाती, मला सोडून जाताना. अ.